आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. 100% वसुली करणाऱ्या सोसायट्यांचा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने जत येथे गौरव सोहळा. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने 100% वसुली करणाऱ्या सोसायट्यांचा पदाधिकाऱ्यांचा भव्य सन्मान सोहळा जत येथे मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे व मनसूरभाई खतीब यांनी केले होते. या कार्यक्रमास बँकेचे चेअरमन व माजी आमदार माननीय मानसिंगराव नाईक, माजी आमदार माननीय विक्रम सावंत, माजी आमदार माननीय विलासराव जगताप, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्यवस्थापकीय संचालक माननीय शिवाजीराव वाघ, मार्केट कमिटीचे चेअरमन माननीय नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय रामण्णा जीवनावर आदी मान्यवर उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यात जत तालुक्यातील 100% वसुली करणाऱ्या सहकारी सोसायट्यांचे चेअरमन, उपचेअरमन आणि संचालक यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दुष्काळी तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जत तालुक्यातील अनेक सोसायट्यांनी 100% वसुली साध्य करून आपल्या संस्थेचे आर्थिक व्यवस्थापन उत्कृष्टरित्या केले. या कार्याचे कौतुक करत जिल्हा बँकेच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी सांगितले की सहकारी संस्थांच्या कार्यक्षमतेत वाढ व्हावी व इतर संस्थांनाही प्रेरणा मिळावी या हेतूने हा उपक्रम हाती घेण्यात आला. जत तालुक्याने अशा आगळ्यावेगळ्या उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करून संपूर्ण जिल्ह्यात एक आदर्श निर्माण केला आहे. या कार्यक्रमाबद्दल सर्वत्र अभिनंदन व कौतुक व्यक्त करण्यात येत आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.